बीड येथील बहुचर्चित संतोष देशमुख तसेच परभणीच्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येच्या निषेधार्थ पैठण येथे गुरुवारी 9 जानेवारी रोजी भव्य जन आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले. आयोजित या मोर्चात जास्तीत जास्त नागरिकांनी सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले आहे. बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण तसेच क्रूर पद्धतीने करण्यात आलेल्या हत्येच्या घटनेनंतर तीव्र प्रतिक्रिया उमटत आहे. संतोष देशमुख व परभणीचे सोमनाथ सूर्यवंशी यांच्या घटनेमुळे महाराष्ट्र ढवळून निघत असताना आता या प्रकरणी पैठण शहरात गुरुवारी 9 जानेवारी रोजी भव्य जन आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. आयोजित या मोर्चाची सुरुवात शहरातील कैलासवासी दिगंबरराव कावसनकर स्टेडियमपासून सकाळी 9 वाजता केली जाणार आहे, तर मोर्चाचे समापन श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज चौकात केली जाणार आहे. मोर्चाबाबत दिलेल्या प्रसिद्धीपत्रकात स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना तात्काळ अटक करण्यात यावी, देशमुख यांच्या कुटुंबियांना कायमस्वरूपी संरक्षण देण्यात यावे, संतोष देशमुख यांच्या प्रकरणात अटक करण्यात आलेल्या आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी, तसेच संतोष देशमुख यांच्या वारसांना शासकीय सेवेत घेण्यात यावे. इतकेच नव्हे तर संतोष देशमुख यांची पोलीस कोठडीत झालेल्या हत्येची सखोल चौकशी करण्यात यावी आदी मागणींचा समावेश आहे. आयोजित या जन आक्रोश मोर्चात सर्व समाजाच्या बांधवांनी जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हावे असे नियोजन समितीकडून आवाहन करण्यात आले आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.